पुण्यातील प्रसिद्ध बिल्डर विशाल अग्रवाल यांच्यावर pune पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. कारण काय, तर त्यांनी आपल्या अल्पवयीन मुलाला परवाना नसतानाही अलिशान पोर्शे कार चालवायला दिली. या अल्पवयीन मुलानं ही कार दारूच्या नशेत चालवून दोघांचा जीव घेतलाय. या अपघाताप्रकरणी बिल्डरच्या या पोराविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला. त्याला कोर्टातही हजर करण्यात आलं. मात्र कोर्टाने अवघ्या काही तासात त्याची जामिनावर सुटका केली. मात्र याआधी नेमकं काय काय घडलं, बिल्डरच्या या पोराचे प्रताप सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. नेमकं काय झालं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नुकताच 12वी पास झालेला बिल्डरचा हा अल्पवयीन पोरगा 10 ते 12 मित्रांसोबत पार्टीसाठी आला होता. मुंढव्यातील कोझी हॉटेलमध्ये त्यांनी 15 क्रमांकाचा टेबल बुक केला होता. शनिवारी रात्री 9:30 ते 12 या वेळेत ते या हॉटेलमध्ये थांबले होते. या हॉटेलमध्ये त्यांनी जेवणासोबत काही मद्य देखील ऑर्डर केलं होतं. जेवण आणि मद्य पिऊन झाल्यानंतर हे सर्व मित्र पुढील पार्टीसाठी मुंढव्यातील हॉटेल ब्लॅक या ठिकाणी गेले होते. रात्री 12 ते 1 या कालावधीत हे सर्व हॉटेल ब्लॅक या ठिकाणी होते. तिथेच त्यांनी मद्यप्राशन केलं आणि त्यानंतर मात्र बिल्डरचा हा पोरगा दोन मित्रांसह अलिशान पोर्शे कार घेऊन निघाला. दारूच्या नशेत बेधुंद झालेल्या तरुणाच्या हातात होती अलिशान पोर्शे कार. सुसाट वेगाने ही कार घेऊन तो कोरेगाव पार्कच्या रस्त्याने गाडीवरून निघाला होता. मात्र दारूच्या नशेत असलेल्या या तरुणाला गाडीच्या वेगावरचं नियंत्रण ठेवणं जमलं नाही आणि पुढे होत्याचं नव्हतं झालं. भरधाव वेगातील अलिशान पोर्शे कार अनिश अवधिया या तरुणाच्या दुचाकीला जाऊन धडकली. दुचाकीवर पाठीमागे बसलेली अश्विनी कोष्टा हवेत उडाली आणि जमिनीवर आदळली, तर अनिश पुढे जाऊन एका चारचाकी कारवर आदळला. पुढे जखमी झालेल्या दोघांचाही यात मृत्यू झाला. मात्र गंभीर घटनेनंतरही आरोपीला काही तासातच जामीन मिळाल्याने संताप व्यक्त केला जाऊ लागला. यानंतर मात्र pune पोलिसांनी त्या अल्पवयीन मुलाला मद्य विकणाऱ्या हॉटेल मालक आणि अल्पवयीन असतानाही चारचाकी चालवण्यास देणाऱ्या वडिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संपूर्ण घटनेचे पडसाद आज दिवसभर pune शहरात राहिले. वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी pune पोलीस आयुक्तांची भेट घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी केली. तर रात्री उशिरापर्यंत सुरू राहणारे हॉटेल्स आणि पब यांच्या तक्रारी देखील पोलीस आयुक्तांकडे आल्या आहेत. पुणेकर नागरिकांचा वाढता संताप पाहता पोलीस आयुक्तांनीही यापुढे आणखी कठोरपणे कायद्याची अंमलबजावणी केली जाईल असा विश्वासही पुणेकरांना दिलाय. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat.com.